मी सब कॉन्शियस माइंडने निर्णय घेतला घायवळच्या बंदूक परवान्याबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदमांचं स्पष्टीकरण पुण्यातील निलेश घायवळ प्रकरणावरून सध्या राज्यातील वातावरण तापलेलं असून पुणे गुंडेगिरीमागे राजकीय नेत्यांचा बरदहस्त असल्याचं समोर येत आहे निलेश घायवळ याच्या भावाला बंदूक परवाना देताना थेट गृहराज्यमंत्र्यांकडूनच आदेश देण्यात आल्याने पोलिसांनी हा परवाना दिल्याचं सांगितलं जात आहे या प्रकरणी योगेश कदम यांनी परवान्याबाबत स्पष्टीकरण दिलेलं असून शिवसेना नेते रामदास कदम यांनी भूमिका मांडलेली आहे तसेच विधिमंडळातील एका एक नेत्याच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय दरम्यान आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी विधिमंडळ सभापती राम शिंदे यांचं नाव घेतलं होतं घायवळ परवाना प्रकरणी योगेश कदम यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की त्यांना कदाचित माहिती नसेल परवाना देताना ते संबंधित पोलिसांच्या आयुक्तांच्या सहीनं इश्यू केलं जातं त्याबाबत सविस्तर माहिती घेऊन मी पत्रकार परिषद घेईन मी सोशल मीडियातून स्पष्टीकरण दिले मी खुर्ची ले ले, ले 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 या खुर्चीवर बसल्यापासून प्रलंबित गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला परवाना देण्याबाबत माझ्याकडून शिफारस झालेली नाही गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आज आतापर्यंत आमच्याकडून कधीच झालेलं नाही यापुढे कधी होणार नाही असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलेलं आहे आणि म्हणून जे काही गुन्हे दाखल होते तरीही लायसन्स कसे दिले हा सर्व आरोपांची माहिती मी लवकरच विरोधक गंभीरपणे होता तो दिला त्यांना कदाचित माहिती नसेल लायसन्स इशू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे जे काल मी आ, सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याबाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत आत्ता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेलं असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे आणि म्हणून जे काही जे गुन्हे दाखल होते मग पोलीस आयुक्तालानी कळवलं होतं मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची दे, गरज काय होती हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपला सर्वांना देईन ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन परंतु पुन्हा सांगतोय प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी रायस मी शिफारस केलेली नाही सचिन गायवळ हा निलेश गायवळ यांचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होत्या बघा जेव्हा ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते मग तो कोणाचा भाऊ आहे कोणाचा नातेवाईक आहे व त्याचं कोणाचे काय सगळे संबंध आहेत विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे आणि या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन गायडवरती पंधरा वीस वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते दोन हजार एकोणीसला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे सेटलमेंट देखील नाही निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत सचिन गायोडवरती एकही एक गुन्हा दाखल नाही दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यावरती जुने गुन्हे दाखल होते सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळ्या गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सबकॉन्शियस माइंड मी निर्णय घेतलेला आहे धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी मुंबई